विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे चांगले कराल तर चांगले होईल. रामधन नावाचा एक प्रसिद्ध राजा होता. त्यांच्या नावाप्रमाणेच जनसेवा हा त्याचा धर्म होता. त्याची प्रजाही त्याची राजा रामसारखी पूजा करत असे. राजा रामधन प्रत्येकाला निस्वार्थपणे मदत करत असे, मग ती त्याच्या राज्याची प्रजा असो वा इतर राज्याची. त्याची ख्याती सर्वत्र होती. त्याच्या शत्रू राजानेही त्याच्या दानशूर स्वभावाची आणि वागण्याची प्रशंसा केली. त्या राजापैकी एक होता भीमसिंह, ज्याला राजा रामधनच्या कीर्तीचा हेवा वाटत होता. त्या ईर्ष्येपोटी त्याने राजा रामधनचा पराभव करण्याची रणनीती आखली आणि काही काळानंतर रामधनच्या राज्यावर हल्ला केला. भीमसिंगने कपटाने युद्ध जिंकले आणि रामधनला जंगलात जावे लागले. असे असूनही रामधनच्या लोकप्रियतेत कोणतीही कमतरता नव्हती. प्रत्येक ठिकाणी त्याचेच नाव ऐकू येत असे. त्यामुळे भीमसिंहाला शांतता नव्हती. त्याने राजा रामधनला मृत्यूदंड देण्याचा निर्णय घेतला. त्याने जाहीर केले की जो कोणी रामधनला पकडून आपल्यासमोर आणेल त्याला शंभर सोन्याचे दिनार देण्यात येतील. दुसरीकडे राजा रामधन जंगलात भटकत होता. जंगलात त्याला एक वाटसरू भेटला आणि तो म्हणाला, भाऊ, तू या ठिकाणचाच आहेस असे वाटते. तू मला राजा रामधनच्या राज्याचा मार्ग सांगशील का? राजा रामधनने विचारले, तुझे राजाशी काय काम आहे? तेव्हा वाटसरू म्हणाला, माझ्या मुलाची तब्येत ठीक नाही. त्याच्या उपचारावर सर्व पैसे खर्च झाले. राजा रामधन सर्वांना मदत करतो असे मी ऐकले आहे. मी त्याच्याकडे जाऊन विनंती करण्याचा विचार केला. हे ऐकून राजा रामधन त्या प्रवाशाला आपल्यासोबत भीमसिंहाकडे घेऊन पोचले. त्याला पाहून दरबारातील सर्वजण आश्चर्यचकित झाले. राजा रामधन म्हणाला, हे राजा, जो कोणी मला पकडून आणेल त्याला शंभर दिनार देण्याचे तू वचन the less. माझ्या या मित्राने मला तुमच्यासमोर आणले आहे, म्हणून त्याला ते शंभर दिनार द्यावेत. हे ऐकून राजा भीमसिंगच्या लक्षात आले की राजा रामधन खरोखरच किती महान आणि उदार आहे आणि त्याने आपली चूक मान्य केली. तसेच रामधनला त्याचे राज्य परत केले आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर नेहमी चालण्याचा निर्णय घेतला. धडा: मनुष्याने नेहमी आपल्या कर्माची दखल घेतली पाहिजे. जर तुम्ही चांगले केले तर तुम्हाला चांगले मिळेल. दुःख आहे हे मान्य, पण शेवट नेहमी चांगलाच असतो. ईश्वरावर विश्वास ठेवा.